श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील पंधरा सर्राईत गुन्हेगार हद्दपार. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार मालाविरुद्ध तसेच शरीराविरुद्ध गुन्हे करणाऱ्या चार सर्राईत गुन्हेगारांचे माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे व माननीय उपविभागीय दंड अधिकारी श्रीरामपूर यांच्याकडे अकरा हद्दपार प्रस्ताव पाठविण्यात आले होते. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी चार व माननीय उपदंड अधिकारी श्रीरामपूर यांनी अकरा हद्दपार प्रस्तावाला मंजुरी दिली असून त्यांच्याकडून हा हद्दपार आदेश प्राप्त झाल्याने सदर खालील नमूद आरोपींना हद्दपार आदेशाची बजावणी केली असून त्यांना श्रीरामपूर, राहता, कोपरगाव, राहुरी, नेवासा, वैजापूर तालुका हद्दीतून एक दोन वर्षाकरता हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपार केलेल्या आरोपींची नावे: अहमद नूर अब्दुल गनी कुरेशी, राहणार सुभेदार वस्ती, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. एजाज कादर कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. अरबाज मस्तान शेख, राहणार तहसील कार्यालयासमोर, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. गौरव रमेश सोनटक्के, राहणार दशमेश नगर, पंजाबी कॉलनी, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. सागर बाबूराव कुदाळे, राहणार राऊत वस्ती, अशोकनगर फाटा, निपाणी वडगाव, तालुका श्रीरामपूर. शाहरुख खलील कुरेशी, राहणार श्रीरामपूर. जुबेर राऊफ कुरेशी, राहणार श्रीरामपूर. अरबाज एजाज बागवान, राहणार वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. बब्बू दिलीप शेके, राहणार वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. सौरभ संजय शिंदे, राहणार वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर. मोहसिन उर्फ बुंदी इसा कुरेशी, राहणार वॉर्ड नंबर दोन, श्रीरामपूर. रामप्रसाद रत्नाकर वादे, राहणार मार्केट यार्ड जवळ, श्रीरामपूर. ओमकार उर्फ भोला शंकर साळवे, राहणार निपाणी वडगाव, तालुका श्रीरामपूर. सोमनाथ भाऊराव कुदाळे, राहणार निपाणी वडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. वरील प्रमाणे प्राप्त हद्दपार आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करून सर्राईत आरोपींना श्रीरामपूर, राहतात, कोपरगाव, राहुरी, नेवासा, वैजापूर तालुका हद्दीच्या बाहेर सोडण्यात आले आहे. वरील नमूद आरोपी हे कोणतीही पूर्व परवानगी न घेता त्यांना हद्दपार केलेला तालुका हद्दीत मिळून आल्यास त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आवाहन: सदरचे आरोपी हे श्रीरामपूर, राहता, कोपरगाव, राहुरी, नेवासा, वैजापूर तालुका हद्दीत दिसून आल्यास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यास त्यांच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल व माहिती देणाऱ्याचे नाव हे गुप्त ठेवण्यात येणार आहे, असे आवाहन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने नागरिकांना दिले आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.